नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र पोस्ट ऑफिस भरती 2026 ही जाहीर झालेली आहे. त्याच भरतीविषयक आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण आणि सविस्तर माहिती पाहणार आहोत. यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की यामध्ये कोणकोणती पदे भरली जाणार आहेत, यासाठी किती पदे भरली जाणार आहेत, शैक्षणिक पात्रता काय आहे, फीस किती लागणार आहे, वयोमर्यादा किती आहे, या संपूर्ण गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर सर्वात अगोदर पाहूया की यासाठी कोणकोणती पदे भरली जाणार आहेत. तर यामध्ये GDS branch post master, त्याचबरोबर GDS assistant branch post master व डाकसेवक ही पदे यामध्ये भरली जाणार आहेत. यासाठी जर शैक्षणिक पात्रता पाहिलं तर तुम्ही किमान 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्हाला संगणकाचे ज्ञान असणं आवश्यक आहे, म्हणजे तुम्ही MSIT केलेली असणंही आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्हाला सायकलिंगचे ज्ञान असणं आवश्यक आहे, म्हणजे तुम्हाला सायकल ही चालवता आली पाहिजे. आता यामध्ये जर वयोमर्यादा पाहिली तर यासाठी 18 ते 40 वर्षे एवढी वयोमर्यादा आहे. यामध्ये SC आणि ST यांना 5 वर्षे वयामध्ये सूट आहे, तर OBC उमेदवारांना 3 वर्षे वयामध्ये सूट आहे. आता आपण पाहूया की या भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन फॉर्म भरत असताना फीस किती लागणार आहे. तर जनरल असेल, OBC असेल, EWS असेल या उमेदवारांना या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्यासाठी 100 रुपये एवढी फीस लागणार आहे. त्याचबरोबर SC, ST, PWD आणि महिला यांना कोणत्याही प्रकारची फीस ही लागणार नाही, म्हणजे यांना मोफत फॉर्म हे भरता येणार आहेत. आता या भरती प्रक्रियेमध्ये तुमची जी निवड आहे ती तुमच्या 10वीच्या गुणांच्या आधारावरती होणार आहे, म्हणजे तुम्हाला यासाठी परीक्षा द्यायची गरज नाही. त्याचबरोबर तुम्हाला यासाठी इंटरव्ह्यूसुद्धा द्यायची गरज नाही. तुम्हाला जे 10वीला पर्सेंटेज आहे त्यावरती तुमची निवड होणार आहे, म्हणजे 10वीच्या टक्केवारीवरती तुमची या भरती प्रक्रियेसाठी निवड होणार आहे. आता आपण पाहूया की या भरती प्रक्रियेसाठी किती जागा आहेत व ऑनलाईन फॉर्म भरण्यासंदर्भात काय माहिती आहे. तर या भरती प्रक्रियेसाठी एकूण 25,000 एवढ्या जागा आहेत. ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात ही 20 जानेवारी 2026 पासून होणार आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही 4 फेब्रुवारी 2026 असणार आहे. आता ही जी माहिती आहे ही डाक विभागाने जे कॅलेंडर प्रकाशित केलं होतं त्यानुसार ही माहिती आहे, परंतु या संदर्भात आपल्या जो ऑफिशियल माहिती आहे ती जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतरच आपल्याला मिळणार आहे. जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये या भरती प्रक्रियेसाठी जाहिरात ही प्रकाशित होऊ शकते आणि ज्या उमेदवारांना 10वीला चांगल्या प्रकारचं पर्सेंटेज आहे ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण की तुमचं डायरेक्ट तुमच्या 10वीच्या पर्सेंटेजवरून तुमची या भरती प्रक्रियेसाठी निवड होणार आहे. तर मित्रांनो, ही एक महाराष्ट्र पोस्ट ऑफिस भरती 2026 या संदर्भात महत्त्वाची माहिती यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच माहितीसाठी MSF update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.